नमस्कार, आपण आज देशोन्नतीच्या माध्यमातून आज आपण आलो त्या नाशिक या ठिकाणी. नाशिकच्या राजाभाऊ वाजे हे ठाकरे गटांचे उमेदवार आहेत. आज आपल्यासोबत सुधाकर बडगुजर जे आहेत, जे या ठिकाणचे जिल्हाध्यक्ष आहेत. सर, काय वाटतं सध्याची परिस्थिती? पक्षफुटीच्या राजकारणानंतरची ही शिंदे गटाची पहिली निवडणूक आहे आणि ठाकरे गटाची देखील, काय म्हणणं आहे तुमचं?
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील, त्यात कोणाच्या मनामध्ये शंका नाही. प्रत्येक नागरिकांनी ठरवलेलं आहे, मतदारांनी ठरवलेलं आहे की राजाभाऊ वाजेंना मशालींना मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं.
ठाकरे गटांचे जे आहेत वाजे यांना जे वेळ जास्त मिळाला इलेक्शनसाठी किंवा त्यांची उमेदवारी लवकर घोषित झाली आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणाने प्रचाराला वेळ मिळाला, प्रत्येक नागरिकांपर्यंत, प्रत्येक मतदारांपर्यंत, गाव पाड्यापर्यंत, खेड्यांपर्यंत जाऊन राजाभाऊ वाजे पोहोचले आणि सर्व गाव पातळीवरती सर्व ग्रामपंचायतींनी ठराव केलेत आणि राजाभाऊ वाजेंना मतदान करण्याचा त्या ठिकाणी निश्चय केला.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की या ठिकाणी सर महायुतीचे तिन्ही आमदार आहेत किंवा परिस्थिती जे पाहतोय या ठिकाणी जे म्हणजे आताचे जे खासदार आहेत त्यांना हॅट्रिक साधण्याची संधी मिळते, पण याचा फटका कुठे वाजे साहेबांना भेटू बसू शकतो?
10 वर्षात जर विकास केला असता हेमंत गोडसेंनी तर त्याला तिकिटासाठी एवढा वेटिंग पिरियड करावा लागला नसता. विकासच केला नाही, पण आता शेवटी राजाभाऊ वाजे इतके पुढे निघून गेल्यानंतर ते उमेदवारी कोणी घेत नव्हतं, म्हणून शेवटी ते हेमंत गोडसेला द्यावे लागले त्यांना.
अतिशय महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे की या ठिकाणच्या जो निवडणुका मतदान आहे ते येत्या 20 तारखेला होणार आहे आणि जनता नक्की कुणाला कौल देते हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, नाशिक. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.